नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मैत्री फौंडेशन तर्फे गरजूंना आर्थिक व दोन महिन्याच्या राशनची मदत. इचलकरंजी येथील मैत्री फौंडेशन तर्फे राजस्थानी गोशाळेचे संचालक श्री जितेंद्र पारीख यांच्या हस्ते सौ राजश्री सुनील रावल आणि श्री सिकंदर मुजावर या गरजूंना मदत देण्यात आली. यामध्ये सौ राजश्री सुनील रावल यांच्या पतींचा ॲक्सिडेंट झाला आहे. यामुळे त्यांच्या घरी कोणी कमावणारे नसल्याने त्यांना मदत म्हणून दोन महिन्याचे राशन देण्यात आले. तर सौ शहनाज सिकंदर मुजावर यांना कॅन्सर झाला आहे. यासाठी त्यांना लागणाऱ्या मेडिकल थेरपीसाठी आर्थिक मदत फाउंडेशनतर्फे करण्यात आली. या दोघांचीही आर्थिक परिस्थिती साधारण असल्याने फाउंडेशनच्या वतीने या दोघांना मदत करण्यात आली आहे. यावेळी स्वागत श्री प्रफुल्ल घाटगे यांनी केले, तर उपस्थित पाहुण्यांचा सत्कार श्री उज्ज्वल चराटे आणि श्री यशवंत नाईक यांनी केला. तर फाउंडेशनच्या सामाजिक कार्याची माहिती अध्यक्ष श्री चंद्रप्रकाश छाजेड व महिला अध्यक्षा सौ वहिदा नेचकर यांनी दिली. शेवटी आभार श्री बाळासाहेब ओझा यांनी मानले. यावेळी श्री राजू पारी, सुवर्णा खराडे आदींसह फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.